नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेस दोन हजार पंचवीस. बरेच विद्यार्थी आणि पालक वारंवार एकच प्रश्न विचारत आहेत की जी कॉलेजची यादी द्यायची असते, चॉईस लिस्ट द्यायची असते, ज्याला आपण कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरणं म्हणतो, तर ते कधीपासून सुरू होईल, साधारणपणे कॉलेजेस कधीपर्यंत सुरू होतील, तो जो कॅप राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरायचा असतो त्यामध्ये साधारणपणे किती कॉलेजेसची नावं टाकू शकतो, यावर्षी कट ऑफ वाढेल की कमी होईल, असे जे तुमचे जे डाऊट्स आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीत आज सविस्तर बोलणार आहोत. लक्षात घ्या, या ठिकाणी bachelor of pharmacy B Pharm यासाठी रजिस्ट्रेशन, फॉर्म फिलिंग आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यांनी लास्ट डेट अठ्ठावीस दिलेली आहे. ठीक आहे, पण या ठिकाणी फॉर्म कन्फर्मेशनची डे डेट जी आहे ती एकोणतीस आहे आणि त्यामध्ये पण मुदतवाढ होऊ शकते अजून एक वेळ, कारण आत्ता डिप्लोमाचे रजिस्ट्रेशन काही दिवसांपूर्वी सुरू झालेले आहेत आणि ते दोन्ही पॅरलल ठेवायचा प्रयत्न करतील. ठीक आहे, त्यामुळे अजून एकदा बी फार्मसाठी मुदतवाढ होऊ शकते. डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी आत्ता त्यांचं ग्रीव्हियन्स पिरियड सुरू आहे, मात्र त्यांनी एक दिवस अजून आज सव्वीस तारखेपर्यंत त्यांनी ग्रीव्हियन्स पिरियडला मुदत दिलेली आहे आणि पुन्हा एकदा एक वेगळी प्रोव्हिजनल किंवा मग डायरेक्ट अंतिम फायनल मेरिट लिस्ट येईल. आता कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म नेमका कधी भरायचा असतो? आता ह्या तिन्हीसाठी diploma in pharmacy, bachelor of pharmacy आणि direct second year B pharmacy ही जी काही ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस आहे फक्त ती वेगळ्या वेगळ्या पोर्टलवर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होते, बाकी जी प्रोसेस आहे ती त्याच वेनं होईल. तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ठीक आहे, फॉर्म भरलेला आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे. आता ज्यावेळेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टनंतर एक फायनल मेरिट लिस्ट येते आणि फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर मग ते त्या ठिकाणी कॅप राऊंडचं शेड्यूल देतात. ठीक आहे, यावेळेस किती CAP Round होणार आहेत? यावेळेस चार CAP Round होणार आहेत. या सगळ्या गोष्टी ऑलरेडी ज्यावेळेस मी शेड्यूल डिस्कस केलेलं त्यावेळेस सविस्तर सांगितलेलं, पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत त्यामुळे हे डाऊट तुमचे राहतात, मग पुन्हा डेडिकेटेड व्हिडिओ बनवावा लागतो. तर या ठिकाणी तुमच्या काही चुका होऊ नयेत म्हणून आपण प्रत्येक जी काही प्रोसेस आहे ती सुरू व्हायच्या आधी सविस्तर महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पाहूनच मग नंतर डिसिजन घ्या, कारण काही चुका झाल्या तर पुन्हा अवॉइड करता येत नाही. ठीक आहे, त्यामुळं फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर मग कॅप राऊंडचं शेड्यूल येतं, त्यानंतर तुम्हाला कॉलेजची यादी, ऑप्शन फॉर्म भरायचा असतो. आणि ही सगळी माहिती तुम्हाला सुरू व्हायच्या वेळेस, सुरू झाल्यानंतर आणि ते करत असताना काय काळजी घ्यायची या सगळ्या बाबतीत सविस्तर व्हिडिओ येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे कुठलंही महत्त्वाचं अपडेट मिस होणार नाही. आणि माझे हे एफर्ट्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि एक खाली चांगलं thank you अशी कमेंट करा, कारण का पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला ते एक एनर्जी मिळत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, का कमेंट आणि लाईक करायचं असतं? यूट्यूबचं अल्गोरिदम असं काम करतं की जेव्हा तुम्ही लाईक करता, कमेंट करता, त्यावेळेस ते कंटेंट चांगलं आहे म्हणून ते आणखीन प्रमोट होत असतं. त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि जे कोणी ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. आता पुढचा महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया की यावेळेस चार CAP Round होणार आहेत.
मग कॉलेजची नावं आपण किती टाकू शकतो? तर लक्षात ठेवा, कॉलेजची नावं तुम्ही मिनिमम एक कॉलेजचं नाव टाकू शकता आणि जास्तीत जास्त तीनशे टाकू शकता. पण म्हणून भरमसाठ तीनशे चारशे कॉलेजची नावं टाकायची आवश्यकता नाही. आणि तो ऑप्शन फॉर्म कसा भरायचा ते सुरू व्हायच्या आधी मी सांगेलच, पण त्यापूर्वी तुम्ही कुठल्या गोष्टींची खात्री करणं गरजेचं आहे की तुम्हाला कुठल्या कोणत्या ज्या एरियात ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजबाबत आधी बेसिक माहिती काढून घ्या, कट ऑफ किती होता वगैरे, ठीक आहे. आणि किमान बघा तुम्हाला मार्क्स किती आहेत त्या अकॉर्डिंगली तुम्ही कॉलेज टाकू शकता. आणि कट ऑफ हा काय होणार आहे, प्लस मायनस फाय राहतो दरवर्षी. आणि यावर्षी फक्त सी ई टीचा रिझल्ट थोडा कमी होता, त्यामुळे या ठिकाणी कट ऑफ थोडासा डाऊन होऊ शकतो, थोडा कमी होऊ शकतो पाच पर्सेंटाईलपर्यंत. पण जे गव्हर्मेंट कॉलेज आहेत, लाईक जसं की तुम्हाला सांगायचं झालं तर I C टीसारखं कॉलेज असेल, गव्हर्मेंट कराडसारखं कॉलेज आहेत, यांचे कट ऑफ हे कमी होत नसतात. त्या ठिकाणी मोस्टली ज्यांचा जास्त पर्सेंटाईल आहे असे विद्यार्थी तिथं ॲप्लाय करतातच. पण पंधरा वीस वर्ष जुने जे बाकीचे कॉलेज आहेत ते पण तुम्ही प्रेफरन्समध्ये घेऊ शकता, ठीक आहे. आता जे ऑप्शन फॉर्म भरायचं आहे त्यावेळेस काय काळजी घ्यायची, तर लक्षात ठेवा, ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे ना त्याच कॉलेजची नावं टाकायची. उगीचच माझा नंबर लागणार नाही म्हणून कुठलं तरी ज्या कॉलेजची माहितीच नाही आहे असं कॉलेज टाकू नका. कोणाकडून ऑप्शन फॉर्म भरून घेऊ नका, तुमचं तुम्ही तुमच्या स्वतःच्या लॉग इनमधून भरा. सायबर कॅफेमध्ये ऑप्शन फॉर्म भरत असताना प्रेफरन्स देताना वगैरे ते चुका करतात. आणि ऑप्शन फॉर्मचा सिक्वेन्स कसा द्यायचा, तर तो तुम्ही द्यायचा असतो सगळ्यात जास्त कॉलेज जे हवं ते पहिल्या क्रमांकाला, ते नाही मिळालं तर मला दुसरं कोणतं कॉलेज हवं ते दुसऱ्या क्रमांकाला, अशा पद्धतीनं द्यायचं असतं. आता बरेच जण विद्यार्थी वारंवार विचारतात की सर आम्हाला कॉलेजची चॉईस कोड कुठे मिळेल, आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजची लिस्ट कुठे मिळेल वगैरे. तर लक्षात ठेवा, ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरताना तर त्यावेळेस तुम्ही शॉपिंग करताना कसा फिल्टर असतो तर तसा फिल्टर इथे असतो. आणि तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज, त्याशिवाय home university, other than home university, त्याचसोबत तुम्ही गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, अनएडेड या सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी फिल्टर असतो. आणि त्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेज ऑप्शन फॉर्म भरताना ॲटोमॅटिकली सिलेक्ट करता येतात, कुठेही नंबर शोधायची गरज नाही. शिवाय मागच्या वर्षीचे जे कट ऑफ आहेत ते सी ई टी सेलच्या वेबसाईटवरतीच ज्या काही मग डायरेक्ट सेकंड इयर असेल, सी बी फार्म असेल, डी फार्मसाठी डी टी ईच्या वेबसाईटवरती असेल, होम पेजवरती जुने कट ऑफ दिलेले, तिथं पण तुम्हाला कॉलेजची यादी किंवा कॉलेज कोणकोणते आहेत ते पाहता येईल. आता राहिला प्रश्न जे काही अनएडेड कॉलेज काय असतात, एडेड कॉलेज काय आहे, गव्हर्मेंट कॉलेज काय आहे, ॲटोनॉमस कॉलेज काय आहे, हे असे जे तुमचे डाऊट्स आहेत त्यावरती जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ हवा असेल तर तसं खाली कमेंट करा, पुढील व्हिडिओ त्याबाबत बनवला जाईल. किंवा अजून काही तुमच्या शंका असतील तर त्या देखील कमेंट करा, त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. ठीक आहे, ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.